नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 8 जुलै म्हणजेच आज राज्यातील काही भागांमध्ये भयंकर असा पाऊस होण्याची शक्यता आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की राज्यातील जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा भयंकर पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज विदर्भातील काही भागांमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला आज दुपारनंतर हा पाहायला मिळणार आहे. तसेच नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला हा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडे पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला आज हा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला आज दुपारनंतर हा पाहायला मिळू शकतो. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पाहिलं तर संपूर्ण कोकणपट्टीमध्ये या विभागामध्ये म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, त्याचबरोबर कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. या परिसरामध्ये आज पावसाची संततधार ही आपल्याला दिवसभर ही पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नाशिक, धुळे, नंदुरबार या विभागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नगर या भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं असता सातारा, सांगली, कराड, पंढरपूर, सोलापूर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज हा पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज संपूर्ण विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.